मुंबई महापालिकेची आरक्षण सोडत जाहीर. दोनशे सत्तावीस पैकी एकशे चौदा जागा महिलांसाठी राखीव. तर ठाणे, कल्याण डोंबिवली, वसई, विरार, मीरा भाईंदर, पनवेल आणि नवी मुंबईचीही आरक्षण सोडत जाहीर. शिवसेना पक्ष आणि चिन्हाची उद्यापासून अंतिम सुनावणी. शिंदेंच्या शिवसेनेला धनुष्यबाण चिन्ह वापरण्यास मुभा देणाऱ्या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाला उद्धव ठाकरेंकडून आव्हान. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बैठकांचा सिलसिला. Mahayuti ची समन्वय बैठक संपन्न, तर भाजपच्या बैठकीत मुख्य निवडणूक प्रभारी म्हणून चंद्रशेखर बावनकुळेंची निवड. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीचीही बैठक. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, सुप्रिया सुळे, शशिकांत शिंदे आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून खासदार अनिल देसाई यांची बैठकीला उपस्थिती. राजकारण विसरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली संजय राऊतांच्या तब्येतीची विचारपूस. राऊतांचे भाऊ सुनील राऊतांसोबत फोनवर चर्चा. महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाची मुंब्रा भागात चार घरांवर छापेमारी, दोघांची कसून चौकशी, इलेक्ट्रॉनिक वस्तूही जप्त, दहशतवादी संघटनेचं कनेक्शन असल्याचा संशय. दिल्लीतील स्फोटाच्या घटनेनंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची देवस्थानं अलर्टवर. मुंबईतील प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिराच्या सुरक्षेबाबत मंदिर प्रशासनाची काल महत्त्वाची बैठक संपन्न.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.